अथर्वला त्याच्या गावाकडून त्याच्या लहान भावाचा राहुलचा फोन आला आणि म्हणाला की, दादा तुम्ही आईला तुमच्याकडे शहरात घेऊन जावा. आई जर इथे राहिली तर माझा ती संसार मोडून टाकेल. अथर्व म्हणाला की, काय झालं आहे? राहुल म्हणाला की, दादा तुम्हाला तर माहीत आहे की आईला भांडण केल्याशिवाय तिचं पोटच भरत नाही. तिला किती वेळा सांगितलं आहे की पण ती माझं काहीच ऐकत नाही. पहिल्यांदा स्वतःहून आई माझ्या बायकोसोबत भांडण करते आणि मग पूर्ण गावात आई माझ्या बायकोबद्दल चुगली करत फिरते. हे बघ दादा, माझी बायको दहा दिवस झालं माहेरीमध्ये जाऊन बसली आहे आणि ती म्हणत आहे की जोपर्यंत तुमची आई त्या घरात आहे तोपर्यंत मी नांदायला येणार नाही. अथर्व म्हणाला की, ठीक आहे राहुल, मी उद्या आईला नेण्यासाठी येतो, तू काळजी करू नकोस. तुझा संसार कोणीसुद्धा मोडू शकत नाही. फोन ठेवल्यानंतर अथर्वला खूप चिंता वाटू लागली. त्याला माहीत होतं की आपली आई तशीच आहे. शिवाय बाबा देवाघरी गेल्यामुळे ती जास्तच चिडचिडी झाली आहे. बाबा होते तोपर्यंत ती बाबासोबत भांडत होती, पण आता ती तिच्या सुनांसोबत भा भांडत आहे. अथर्व त्याच्या पत्नीपाशी विद्यापाशी गेला आणि तिला म्हणाला, विद्या, मी उद्या आईला गावावरून इकडे आणण्यासाठी जाणार आहे. आता मी आईला कायमचीच इथे ठेवणार आहे. अथर्वचं बोलणं ऐकून विद्याने डोळे मोठे केले आणि म्हणाली की, नाही नाही, तुमच्या आईला चुकूनसुद्धा इकडे आणू नका. मी खूप मुश्किलीने माझा मागचा त्यांचा पिच्छा सोडवला आहे. जर सासूबाई इथे आल्या तर माझं सगळंच काम बिघडून जाणार आहे. त्या मला सुखाने जगू पण देणार नाहीत. अथर्व आपल्या बायकोचा हात हातात घेत म्हणाला की, विद्या, हे काय बोलत आहेस? अगं तुझी लहान जाऊ पण ती आईला तिच्यापाशी ठेवून घेत नाही आणि तू पण आईला इकडे आणू नका म्हणत आहे. तर मग सांग विद्या, तुम्ही दोघींनी पण नकार दिल्यावर आईने कुठे जायचे आहे? अहो, मला तुमच्या आईचा काहीच प्रॉब्लेम नाही, पण तुमची आई एक भांडखोर आहे. त्यांना भांडण केल्याशिवाय करमतच नाही. अथर्व तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला, पण विद्या, तू तर खूप समजूतदार आहेस. शिवाय तू दयाळू पण आहे, हुशार आहेस, शिक्षण झालं आहे. तर मग तू तुझ्या हुशारीने माझ्या अशिक्षित आईला तुझ्या वशमध्ये सुद्धा करू शकते. विद्या अथर्वचं बोलणं ऐकून हसली आणि म्हणाली की अहो, तुमच्या आईला प्रेम नाही पाहिजे, फक्त त्यांना त्यांच्यासोबत भांडणारं कोणीतरी पाहिजे. जर त्या इथे आल्या तर भुजाल येईल. अथर्व नाराज होऊन म्हणाला की प्लीज विद्या, माझ्यासाठी तयार हो. मी माझ्या म्हाताऱ्या आईला कुठे ठेवू? राहुलने तर सरळ सांगितलं आहे की तो आईला सांभाळणार नाही. तर मग विद्या, आपल्या परिवारात कसा पण व्यक्ती असला तरी आपण त्याला कुठे सोडू येत नाही. ज्या प्रकारे विद्या तू माझी जिम्मेदारी आहेस तशीच आई पण माझी जिम्मेदारी आहे. मग मी माझ्या जिम्मेदारीपासून कसा पळ काढणार आहे? विद्या म्हणाली, तुम्हाला सांगितलं आहे ना की मला तुमच्या आईचा काहीच प्रॉब्लेम नाही. त्यांना फक्त उलट उत्तरे दिली पाहिजे तरच त्या खुश असतात. त्या नेहमी म्हणतात की आम्ही दोन्ही सुनांनी त्यांच्या मुलाला वशमध्ये केले आहे आणि मुले माझ्या हातात परकी झाली आहे. अथर्व म्हणाला की विद्या प्लीज माझ्यासाठी जरा ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न कर. खूप समजावल्यानंतर विद्या तयार झाली. दुसऱ्या दिवशी अथर्व आईला शहराकडे आणण्यासाठी गेला. अथर्वची आई पहिल्यांदा शहराकडे येण्यासाठी तयार नव्हती. अथर्वला आईला मनवण्यासाठी खूप मस्का लावावा लागला आणि तेव्हा त्याची आई तयार झाली. इकडे विद्याने प्लॅनिंग केलं होतं की सासूबाई किती पण काही वाईट बोलल्या तरी त्यांना उत्तर द्यायचं नाही. मग त्या माझ्यासोबत कशा भांडतात हेच मी पाहते. सासू एकदम भांडखोर होती. नेहमी भांडण्याचं काही ना काही कारण काढत असायच्या. बसल्या बसल्या सासूबाई विद्याच्या कामात कमीपणा सांगत होत्या. पण विद्या दगड बनल्यासारखी त्यांचं बोलणं ऐकत होती आणि त्यांच्यावर अजिबात रिॲक्ट होत नव्हती. विद्या सासूबाईसोबत भांडतच नव्हती. ती तिच्या मनाने सासूची खूप काळजी घेत होती. हळूहळू सासू नाराज दिसू लागली. त्यांना आता शहरात राहावं वाटत नव्हतं, कारण इथं भांडण करण्यासाठी कोणच नव्हतं. त्यामुळे त्यांना करमतच नव्हतं. अथर्वला त्याची आई म्हणाली की अथर्व, मला आता तुझ्यापाशी नाही राहायचे. तुझी बायको तर मला बोलतच नाही. मी उद्याच गावाकडे जाणार आहे. खोलीमध्ये जाऊन अथर्व विद्याला म्हणाला की विद्या, तू तर नापास झाली. तू तिला इथे ठेवू शकणार नाही. काही तर कर, नाहीतर आई खरंच उद्या गावाकडे निघून जाईल. हे बघ विद्या, आईसोबत जरा भांडत जा. भांडल्यामुळे आईचं इथे मन लागेल. विद्याला जास्त भांडायला येत नव्हतं, पण सासूला इथे ठेवण्यासाठी आता विद्या सासूबाईला चांगलंच भांडू लागली होती. छोट्या छोट्या गोष्टीवरून विद्या आता तिच्या सासूबाईला उलट उत्तरे देऊ लागली.
सासू खरोखरीच भांडत होती आणि विद्या मुद्दाम सासूला भांडत होती. पण एके दिवशी त्या दोघींमध्ये खरोखरीचेच खूप भांडण झाली. संध्याकाळी जेव्हा अथर्व घरी आला तेव्हा त्याची आई त्याला म्हणाली की हे बघ अथर्व, तू तुझ्या बायकोच्या तोंडाला कुलूप लाव. आज तुझ्या बायकोने सगळ्या मर्यादा ओलांडल्या होत्या आणि ती मला दुपारी नाही नाही ते बोलली. अथर्व मोठ्याने विद्याला म्हणाला की विद्या, तुला लाज वाटत नाही का? तू माझ्या आईला आज नाही नाही ते बोललीस. जर याच्यापुढे तू आईला उलट बोलली तर तुला मी या घरातून हाकलून लावीन. तुला ऐकायला येत आहे का मी काय म्हणत आहे? माझ्या आईसोबत वाईट बोलणाऱ्याला मी घरात राहू देणार नाही. असं म्हणून अथर्व बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी निघून गेला. आपल्या मुलाच्या तोंडून आपल्याबद्दल एवढे प्रेमाचे शब्द आणि सुनेबद्दल एवढे वाईट शब्द ऐकून सासूबाईला तर फारच आनंद झाला. सासूबाई लगेचच आनंदाने विद्यापाशी गेल्या आणि तोंडावर हसू आणत विद्याला म्हणाल्या की तू मला म्हणाली होतीस की अथर्व तुझा नवरा आहे, मग नंतर माझा मुलगा आहे. आता तो जो काही म्हणाला त्यावरून तुला समजलंस ना, तो पहिल्यांदा अजूनही माझा मुलगा आहे आणि तुझ्यापेक्षा तो माझी इज्जत जास्त करतो. सासूबाईचं बोलणं ऐकून विद्याने रडकुंडी तोंड केले आणि मुद्दाम म्हणाली की ठीक आहे सासूबाई, तुम्ही तुमच्या मुलासोबत या घरात आनंदाने राहावा. मी उद्या सकाळी माझ्या मुलांना घेऊन माझ्या माहेरी कायमचे निघून जाणार आहे. विद्याचं बोलणं ऐकून सासूला तर झटकाच बसला. त्या घाबरून म्हणाल्या की अगं अगं विद्या, असं करू नकोस. तो माझा मुलगा आहे, त्याला मी लहानाचं मोठं केलं आहे, त्यामुळे तो माझा पक्ष घेणारच असतो आणि शिवाय तो तुझा नवरा पण आहे आणि असं पण नवऱ्याचं बोलणं मनावर घेत नसतात. तुला तर त्याच्यासोबत पूर्ण आयुष्य काढायचं आहे. मी तर चार दिवसाची या जगाची पाहुणी आहे. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तो माझी साईड घेत आहे. सासूच्या बोलण्यात तिला खूपच दुःख दिसलं. विद्याने सासूच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर त्यांचा चेहरा पूर्णपणे पडला होता. त्यांना आता वाईट वाटत होतं. विद्याने जेव्हा सासूबाईकडे दयाच्या नजरेने पाहिलं तेव्हा अचानक सासूबाई हडबडल्या होत्या आणि उदास चेहऱ्याने त्या त्यांच्या बेडरूममध्ये निघून गेल्या. थोड्या वेळाने अथर्व बाथरूममधून बाहेर आला आणि कपडे बदलून किचनमध्ये विद्यापाशी गेला आणि तो विद्याकडे पाहून हसू लागला आणि मुद्दाम मोठ्याने तो विद्याला म्हणाला की मी मगाशी काय म्हणालो होतो ते तुला ऐकायला आलं ना? विद्या म्हणाली की मला मगाशी तुम्ही काय म्हणालात ऐकायला नाही आलं. त्या दोघांचं बोलणं ऐकून सासूबाई लगेचच पळत किचनमध्ये आल्या आणि आल्या आल्या अथर्वला म्हणाल्या की तुला काही काम नाही का? विनाकारण सुनबाईच्या मागे हात धुवून का लागला आहेस? मगाशी एकदा तू तिला सांगितलं आहे ना, तेव्हा तिला ऐकायला आलं आहे. सारखं सारखं तिला एकच गोष्ट का गिरवून सांगत आहेस? तू आता किचनमधून बाहेर जा आणि तुझं तुझं काम कर. बरं. आईचं बोलणं ऐकून अथर्व शांतपणे किचनमधून बाहेर आला. आईच्या या वागण्यामुळे विद्या आणि अथर्वच्या डोळ्यात एक वेगळ्याच प्रकारची चमक आली आणि सासूबाई विद्याला म्हणाल्या की जा तू बाहेर, आज तू आराम कर, मी आज माझ्या हाताने स्वयंपाक बनवणार आहे. दिवसभर काम करून तू थकून जात असशील. आज मी माझ्या मुलासाठी स्वतः जेवण बनवणार आहे. खूप दिवस झाले अथर्वने माझ्या हातचं जेवण खाल्लं नाही. विद्या हो म्हणून बाहेर अथर्वपाशी येऊन बसली आणि हळू आवाजात म्हणाली की आज सासूबाईला काय झालं आहे? आज खूप वेगळ्याच व्यवहार करत आहेत. अथर्व म्हणाला की ती वेगळा व्यवहार करत नाही, हे स्वाभाविकच आहे. आई बाबांची खूप प्रिय होती. त्या दोघांमध्ये नेहमीच भांडण होत होती, पण त्यांच्या भांडणामध्ये प्रेम लपलेलं असायचं. बाबांचं निधन झाल्यावर आई डिप्रेशनमध्ये गेली होती. आईला वाटत होतं की बाबानंतर आता या जगात तिचं कोणीच नाही. दोन्ही मुले सुनांची झाले आहेत आणि मुलगी पण जावयाची झाली आहे. आज मी आईची लगेचच बाजू घेतली तेव्हा तिला लगेचच वाटलं की आपला मोठा मुलगा अजून पण आपला आहे आणि आपला मुलगा आपल्याबरोबर आहे हेच आईला पुरेसे आहे. तिला कळाले आहे की आज आपण एकटे नाही. तिचा मुलगा बायकोच्या विरोधात जाऊन अजून पण माझ्या बाजूने बोलत आहे. अथर्वचं बोलणं ऐकून विद्याला सर्व काही समजले. त्या दिवशी अथर्वच्या आईने खूप छान स्वयंपाक बनवला. अथर्व वारंवार आईने बनवलेल्या जेवणाची तारीफ करत होता. आई आपल्या मुलाच्या तोंडून आपली तारीफ ऐकून खूप खुश होत होती. दुसऱ्या दिवसापासून अथर्वची आई खूपच बदलली होती. त्या जास्त भांडण करत नव्हत्या. पण आता जेव्हा विद्या काही काम करत असायची तेव्हा सासूबाई तिथे यायच्या आणि तिला कामात मदत करू लागल्या होत्या. कधीकधी स्वयंपाक पूर्ण त्या स्वतः बनवत असायच्या आणि कधीकधी तिला स्वादिष्ट जेवण कसं बनवायचं याबद्दल पण समजून सांगत होत्या. अथर्व पण आता पूर्णपणे आईला वेळ देत होता. आईपाशी बसून दिवसभर काय घडलं याबद्दल तो आईला सगळं सांगत होता. आणि लहानपणीच्या आठवणी काढून तो आईला हसवण्याचा प्रयत्न करत असायचा आणि आई देखील अथर्वसोबत खूप हसत होत्या.
शिवाय विद्यासोबत पण सासूबाईंचे संबंध मधुर झाले होते. आता सासूबाई विद्याला माहेरी पण पाठवत होत्या. म्हणत होत्या की मी इथे आता काम करत जाईन, तू बिनधास्त माहेरी राहून ये. जेव्हा मुलगा आपला वाटू लागला तर मग सून परकी कशी वाटणार होती. त्याप्रमाणे सासूबाई पण सुनेला आपलं मानत होत्या. प्रत्येकाशी प्रेमानेच वागले पाहिजे. जे तुमच्याशी वाईट वागतात त्यांच्याशी प्रेमानेच वागले पाहिजे. ते चांगले आहेत म्हणून नाही तर तुम्ही चांगले आहात म्हणून. सासू सुनेचे नाते म्हणजे जणू एकमेकीच्या पाठीराखणीचे असते. कितीही तू तू मैं मैं झाली तरी राहतात सहज जीवनाच्या सोबतीने. तर मग आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.